गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो. गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो. नंद भवन में नौबत बाजे, नंद भवन में नौबत बाजे, मंगल मोद बधायो जी आयो.
विठ्ठल हळूहळू.
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो. इत गोकुल उत मथुरा नगरी, बीच बहत है जमुना गहरी, बीच बहत है जमुना. सुख मथुरा में दुख, कंस को मुख कुमलायो जी आयो. गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो.
हरी. वसुदेवजी आपल्या पुत्राला घेऊन त्या ठिकाणी गोकुळ नगरीमध्ये जातात. त्याच रात्री नंदबाबाची पत्नी मैया यशोदा, यशोदाने एका कन्येला जन्म दिलेला होता. साक्षात माया कन्येच्या रूपानं त्या ठिकाणी प्रगटलेली होती. आपल्या पुत्राला त्या ठिकाणी ठेवलं आणि कन्येला घेऊन वसुदेवजी परत मथुरेकडे येतात आणि कारागृहामध्ये आल्याबरोबर कारागृहाची दारं त्या ठिकाणी बंद होतात, साखळदंड बांधल्या जातात आणि ती कन्या रडायला लागते. रडण्याचा आवाज ऐकल्याबरोबर द्वारपाल जागे होतात आणि कंसापर्यंत खबर पोहोचते, आठवा जन्माला आला, आठवा जन्माला आला. कंस धावत येतो. बाकी सहा पुत्रांची जशी हत्या केली तशाप्रमाणे मारण्याचा प्रयत्न केला. ती कन्या हातातून निसटली. अष्टभुजा देवीचं रूप धारण केलं बालक आहे. आणि त्या बालकाला पाहिल्याबरोबर धावत धावत जाऊन ती आपल्या भावाला नंदराजाला खबर दिली, तुम्हाला पुत्र झालेला आहे. आणि हळूहळू हळू ही वार्ता संपूर्ण गोकुळ नगरीमध्ये पोहोचते. जसा जसा सूर्योदय होत होता, सकाळ होत होती, ही वार्ता त्या ठिकाणी गोकुळ नगरीमध्ये पसरत होती.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. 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 गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.